हॅलो एव्हरीवन, आपल्याकडे जेव्हा पोळ्या करून फुलकी करून उरलेलं तेल असतं की नाही, ते असंच वाटीमध्ये राहतं. ते आपण वापस बरणीत पण टाकू शकत नाही किंवा ह्याला काय करावं आपल्याला समजत नाही. चला त्याच्यापासून आता पटकन झटपट बनवूया आपण एक मराठवाडी पदार्थ, लसणाचा भुरका. त्याच्यासाठी आपल्याला भाजलेला शेंगदाण्याचा कूट हवा आहे, नंतर एक लसूण हवा आहे. त्याला छान आपण जितके पाहिजे पाकळ्या तितक्या घेऊ शकतो. आठ दहा पाकळ्यांना मी व्यवस्थित चिरून घेतलं आहे बघा. आणि आपल्या तिखट मिठाच्या भांड्यात लागणारे फक्त मोहरी, जिरे आणि तिखट आणि मीठ. ओके, चला साध्या सोप्या टिप्ससोबत तुम्ही सुरू करा भुरका करायला. जर याच्या सोप्या सोप्या टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर अतिशय छान असा भुरका तयार होतो. आणि अगदी एक जरी स्टेप बिघडली तर किंवा जळला भुरका तर तो छान लागत नाही. त्यामुळे एकूण एक टिपकडे तुम्ही लक्ष द्या. हे बघा, पहिले छान आपल्याला छोटीशी कढई तापवून घ्यायची आहे, बारीक गॅस करायचा आहे नंतर. आणि हा जो उरलेला तेल आहे साधारण आहे हे दोन ते तीन चमचे, ह्याला व्यवस्थित कडकडीत तापू देऊया. तेल देखील तापू देऊया आपण आता. तेल तापले असं लक्षात आलं की गॅस बारीक करून टाकायचा आहे. आता इथून पुढची प्रोसिजर लक्ष देऊन पहा. मोहरी, जिरं साधारण एक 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 चमचा टाकलाय. हे टाकल्यानंतर लगेच टाकायचं आहे आपल्याला लसूण. आणि लसूण टाकल्याबरोबर गॅस करायचा आहे बंद. ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे, आपण जितकं तिखट खातो त्यानुसार प्रमाणामध्ये तिखट आणि मीठ. गॅस बंद केलेला आहे आपण बघा. आणि कूट आपल्याला टाकायचा आहे आता. आपण जसं जेवढं आपल्या ह्याच्यात फोडणी झालेली आहे त्या प्रमाणामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आणि याला छान व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघा, गॅस बंद केल्यानंतरच आपण हे सगळं घातलं आहे, नाही तर फोडणी जळू शकते किंवा तिखट पण आपण फोडणीत घातलं की जळतं. वाह, मस्त सुगंध सुटला आहे बघा. चला, तयार आहे मराठवाडी भुरका.